Sonali Bhanudas Kale, वय 24, राहणार दत्त मंदिर, नाशिक रोड या बेपत्ता महिलेच्या खून प्रकरणी एका अल्पवयीन मुलाला उपनगर पोलिसांनी ताब्यात घेतले. खून झाल्यानंतर 4 तासातच पोलिसांनी यशस्वीपणे शोध लावलाय. महिला बेपत्ता असल्याची तक्रार तिच्या सासरच्यांनी केली होती. त्यानंतर नाशिक रोडच्या निर्माणाधीन इमारतीच्या पाण्याच्या डबक्यात वायरने बांधलेल्या एका गोणीत तिचा मृतदेह आढळला होता. पोलिसांनी 2 पथके तयार करून तपास सुरू केला. घटनास्थळ आणि समोरील घरांची पाहणी केली. त्यावेळी तेथील एका अल्पवयीन मुलाच्या घराशेजारील पत्र्याच्या खोलीत सिमेंटच्या कोब्यावर रक्ताचे सुकलेले थारोळे आणि शितोंडे आढळले. या मुलाकडे कसून चौकशी केल्यानंतर त्याने खून केल्याची कबुली दिली. शुक्रवारी 16 तारखेला दुपारी 4ला सोनाली काळे ही तिच्या पतीला फोन करण्यासाठी अल्पवयीनाकडे मोबाईल मागण्यासाठी आली होती. परंतु सोनाली आणि अल्पवयीन मुलात वाद झाल्याने सोनालीने अल्पवयीनाचा मोबाईल हिसकावून जमिनीवर आपटला. त्याचाच राग आल्याने मुलाने घरातील हातोडीने सोनालीच्या डोक्यावर आणि चेहऱ्यावर 3 वार केले. जखमी सोनालीला घराच्या बाजूला असलेल्या खोलीत बंद केले. महिलेची सासू जाव परिसरातील बाहेर गेल्याने पाहून आणि आजूबाजूला कुणी नसल्याची खात्री झाल्यावरच या मुलाने पुरावे नष्ट करण्यासाठी सोनालीचा मृतदेह प्लास्टिकच्या बारदानमध्ये गुंडाळला. समोर बांधकाम सुरू असलेल्या इमारतीच्या पाण्याच्या डबक्यात मृतदेह फेकून दिला. सुरुवातीला फिर्यादीने महिलेचे पती, सासू, सासरे, दीर, जाव यांच्यावर संशय व्यक्त केला होता. मात्र तपासात सत्य समोर येताच पोलिसांनी या अल्पवयीन मुलाला ताब्यात घेतले. Bureau report, Saprem Marathi.